नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये प्रथम स्वागत आहे. तर आजचा विषय मित्रांनो तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल आणि एका मराठी तरुणाची कहाणी मित्रांनो ही. आणि आज समाजामध्ये नोकरी आणि फक्त नोकरी याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं आणि नोकरीला महत्त्व देऊन मित्रांनो त्या नोकरीसाठी तरुण हा 20, 21, 25 वर्षापर्यंत शिकतोय. त्यानंतर पुन्हा एक्सपिरियन्ससाठी 2-3 वर्ष घालवतोय. म्हणजे जवळजवळ पूर्ण सेटल होण्यासाठी त्या मुलाला कमीत कमी 28, 29, 30 वर्षे वयापर्यंत ती मुलं सेट होतात. तर नोकरी म्हणजे तुम्हाला सर्व काही देऊ शकत नाही आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे नोकरी असून नोकरी जर तुमची गेली तर काही तरुण एकदम खचून जातात परिस्थितीशी. परिस्थितीशी खचून जाऊन काहीतरी वेगळं पाऊल उचलतात त्या तरुणांसाठी. आणि अजून फक्त नोकरीच्या नावाने बोंबलणे किंवा मला नोकरी भेटत नाही, माझं एवढं शिक्षण झालं आहे, दुसरा काहीतरी पर्याय न शोधणं, फक्त नोकरीच्या पाठीमागं पळणाऱ्या मराठी तरुणांसाठी, सगळ्या तरुणांसाठी आदर्श ठरलेला हा मुंबईतील कांदिवली या ठिकाणी राहणारा मराठी तरुण कमलेश कामटेकर ह्या मुलाचं नाव आहे मित्रांनो. तर त्या मुलाची स्टोरी आपण सुरू करू, चला मित्रांनो. तर मित्रांनो, हा कमलेश कामटेकर हा मुलगा गरीब परिस्थितीतून ग्राफिक्स डिझायनर म्हणून यांनी चांगल्या प्रकारे आपलं एका कंपनीमध्ये चांगलं पॅकेज भेटत होतं त्याला. 70-69 हजाराचं पॅकेज होतं त्याला महिन्याला. आणि काही कारणास्तव त्याचा मित्रांनो जॉब गेला 6 महिन्यापूर्वी. 6 महिन्यानंतर जॉब गेला. जॉब गेल्यानंतर तो राहतो मुंबई कांदिवली या ठिकाणी. एकदम छोटंसं घर आहे त्याचं. आणि गरिबीतून वर आलेला, एक चांगलं शिक्षण घेऊन व्यवस्थित सेट आउट झालेलं आणि अचानक त्याचा जॉब गेला. जॉब गेल्यामुळं त्याच्यावरती अशी परिस्थिती आली, पत्नी, पूर्ण घराची जबाबदारी आणि मुलगी एक छोटीशी. तर काय करायचं आता? तर त्याच्या पुढं भरपूर असे प्रश्न होते का आता आपण घर कसं चालवायचं, आपल्यावरती जे लोन आहे लोनचे हप्ते कसे फेडायचे किंवा अजून काही भरपूर अशा म्हणजे भरपूर प्रश्न त्याच्या पुढं उपस्थित होते. आणि त्यांनी भरपूर ठिकाणी अप्लाय केला. 2-3 कमीत कमी 6 महिने तो कंपनीशी कोणत्याही कंपनीत जॉब करण्याची त्याची तयारी होती, कारण त्याची परिस्थिती अशी होती का पूर्ण परिवार त्याच्यावरती डिपेंड होता आणि परिवार डिपेंड असल्यामुळं त्याला कुठंतरी जॉब करणं खूप गरजेचं होतं. आणि त्यांनी भरपूर ठिकाणी अप्लाय केला, कारण त्याची जेवढी काही सेविंग होती तर त्या 6 महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांनी जे ॲप्लिकेशन देण्याचा किंवा काय करण्याचा प्रयत्न केला, त्या 6 महिन्यामध्ये त्याचं कुटुंब व्यवस्थित चाललं.
पण 6 महिने झाल्यानंतर त्याची जी सेविंग होती ती संपत आली आणि संपत आल्यावरती त्याला काहीतरी निर्णय घेणं गरजेचं होतं. आणि त्यांनी एक निर्णय घेतला मित्रांनो, जो काही डिझायनरचा कोर्स होता किंवा त्याचं जे काही अपेक्षा होती 70,000 रुपयातसुद्धा तो जेवढा पगार आहे तेवढ्यातच नोकरी करण्यासाठी तो तयार होता. पण कंपनी त्याला जॉईन करून घेत नव्हती किंवा त्याचं ॲप्लिकेशन रिजेक्ट करत होते. अशा प्रकारे तो 6 महिने ट्राय केला त्यांनी आणि शेवटी त्याच्याकडं पर्याय उरला नाही, त्याला काहीतरी काम शोधणं गरजेचं होतं. आणि त्या मित्रांनी सर्व तरुणांपुढे एक आदर्श ठेवला का बाबा जर आपली परिस्थिती जर हाताबाहेर जर जात असेल तर कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, हे त्यांनी त्याच्या निर्णयातून दाखवून दिलं. आणि एक छोटासा त्यांनी रिक्षा घेतला.
स्वतःचा माझा धंदा जो काही व्यवसाय असेल छोटा मोठा मी चालू करायचा मी ठरवलं. सो तेव्हा माझ्या डोक्यात ते ऑटोचं होतं डोक्यात की आपण ऑटो चालवली पाहिजे.
आता आयुष्यात रिव्हर्स घ्यायचाच नाही असं त्यानं मनाशी पक्क केलं. ग्राफिक डिझायनर ते रिक्षा चालक असा 5 महिन्यांचा प्रवास त्यानं शब्दात मांडला आणि सोशल मीडियावर शेअर केला. बस, ही पोस्ट व्हायरल झाली.
तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, तर त्यांनी एवढा चांगला जॉब असून त्याचा तो जॉब गेला आणि त्यानंतर तो परिस्थितीशी रडत बसला नाही मित्रांनो. तो उठला आणि स्वतःला सांगितलं की बाबा कोणतंही काम असू द्या, आणि स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला आणि एक रिक्षा घेतला. रिक्षा चालवतोय तो आता एकदम व्यवस्थित. आणि त्यांनी एक पोस्ट केली सोशल मीडियावरती की ग्राफिक डिझायनर टू रिक्षा चालक. म्हणजे कोणाची परिस्थिती कधी बदलन काय सांगता येत नाही, पण परिस्थिती बदलल्यानंतर हातबल न होता परिस्थितीशी कसं सामोरं जायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे कमलेश कामटे. आजच्या तरुणांपुढं सगळ्यात जर आदर्श जर ठेवला असेल तर त्या कामटेकर त्या मुलांनी ठेवला आहे. आणि मराठी तरुण आहे मित्रांनो, कोणत्याही कामाची लाज न बाळगता आजचे तरुण तुम्ही भरपूर पाहू शकता. मराठी तरुण, मी छोटं मोठं काम जर असेल तर मी का करू, मला त्याची लाज वाटते. किंवा एखाद्या छोट्या कंपनीत म्हणा किंवा एखादा रिक्षा चालवणं किंवा भाजीपाला विकणं हे आपल्या मुलांना एकदम छोटं काम वाटते. पण मित्रांनो, तुमच्यावरती ज्यावेळेस जबाबदारी पडते त्यावेळेस कोणतंही काम छोटं किंवा मोठं तुम्हाला वाटत नाही आणि ते वाटलं पण नाही पाहिजे. कोणी कुठं पण असू द्या, कोणतंही काम करू द्या, काम हे काम असतं. कारण त्या कामामुळं आपला परिवार, आपले मुलं बाळं, आपले परिवार चालत असतो. तर त्या कामाला नाव न ठेवता इमानदारीने काम करणं आणि आपल्या परिवाराला खुश ठेवणं हा सगळ्यात मोठा आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे. आणि ह्यासाठीच मित्रांनो व्हिडिओ बनवला आहे की या व्हिडिओमधून काही जे खचलेले तरुण असतील किंवा जे फक्त नोकरी पाठीमागं धावणारे असतील, आपला वेळ जर वाया जात असेल त्या ठिकाणी, तर मित्रांनो नक्की तो रस्ता सोडा आणि कोणतंही काम छोटं किंवा मोठं नाही हे मनाशी खूणगाठ बांधा आणि आपल्या व्यवसायाला म्हणा किंवा छोट्याशा व्यवसायाला सुरुवात करून आपलं जीवन सुरू करा. त्या व्हिडिओमधून मित्रांनो एक शिकायला नक्की भेटतं की परिस्थिती तुमची कशी असू द्या, कोणतंही काम छोटं मोठं नसतं. कामाची लाज बाळगू नका. जे काम भेटेल ते काम आनंदाने करा आणि त्या कामातून आपल्याला किती आनंद भेटतो हे महत्त्वाचं असतं. कारण कोणतंही काम तुमचं लाखाचं जरी पॅकेज असेल आणि तुम्हाला जर त्या कामातून आनंद भेटत नसेल तर त्या कामाला शून्य किंमत आहे. पण एखाद्या तुम्ही 10,000ची 20,000ची नोकरी करून जर तुम्हाला त्याच्यातून तुम्हाला मानसिक समाधान जर भेटत असेल तर ते सगळ्यात मोठं सरप्राईज असतं आपल्याला, कारण आपण एक आनंदी होऊन ते काम करत असतो. त्यामुळं मित्रांनो कोणतंही काम छोटं किंवा मोठं समजू नका. जे काम आहे ते काम करत राहा. आणि जो हा मुलगा आहे त्यांनी खरंच आपल्या मराठी तरुणांसमोर एक खूप मोठा आदर्श ठेवला आहे आणि त्यासाठी मला वाटलं की चार लोकांना किंवा जे आपला व्हिडिओ पाहतात आपल्या चॅनलवरती जी आपली फॅमिली आहे त्यांच्यासाठी किंवा तरुण वर्गांसाठी, आपल्या चॅनलवरती सगळ्यात जास्त तरुण वर्ग आहे, 25 ते 30 वयातला तरुण सगळ्यात जास्त व्हिडिओ आपले पाहतात. तर या तरुणांसाठी एक चांगला आदर्श आहे त्या मुलाचा आणि असा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवायचा. कारण परिस्थिती कशी असली तरी परिस्थितीशी लढणं, दोन हात करणं आपलं काम आहे आणि ते केलं पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण ज्यावेळेस सगळ्यात आधी तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल आपल्या चॅनलवरती जे पण व्हिडिओ येतील ते रोजचे. तर नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.